आमदार महेश बालदी यांनी मंजूर केलेला करोडो रुपयांचा निधी पडून असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील वादामुळे खालापूर तालुक्यातील वयाळ ते लोधीवली रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामामुळे हा रस्ता पूर्णपणे खराब झाला असून यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक ग्रामस्थांनुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने टाकलेल्या पाईपलाईनमुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. मात्र या रस्त्याची मालकी आपलीच असल्याचा दावा करत आहे. यामुळे PWD आणि MJP यांच्यात कामावरून वाद सुरू असून या संघर्षामुळे मंजूर निधी असूनही रस्त्याचे काम ठप्प झाले आहे. या रस्त्यावर अनेक शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा धोका निर्माण झाला आहे. पावसाळ्यात परिस्थिती आणखी बिकट झाली होती. त्यावेळी भाजप नेते प्रीतम म्हात्रे यांनी स्वखर्चाने रस्त्याची तात्पुरती दुरुस्ती केली होती. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी अरेरावी करतात असा आरोपही करण्यात आला आहे. यामुळे ग्रामस्थांचा संताप आणखी वाढत आहे. दरम्यान उपसरपंच रोशन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली प्रमोद पवार, अनिल पवार, अर्जुन पवार, समीर म्हात्रे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी खालापूर तहसीलदार अभय चव्हाण, पोलीस निरीक्षक सचिन पवार तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिले असून हा गुंता सोडवण्यासाठी लवकरच आमदार महेश बालदी यांची भेट घेणार असल्याचेही ग्रामस्थांनी सांगितले. आमदार महेश बालदी यांनी यापूर्वी संबंधित विभागांना योग्य मार्ग काढून रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते. मात्र दोन्ही विभागांच्या समन्वयाअभावी हा निधी पडून असून रस्त्याची दुर्दशा कायम आहे.